नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आम्रखंड बनवणार आहोत. आता आपण इथे सुती कपडा घेतलेला आहे. आता आपण यामध्ये दही टाकणार आहोत. मी इथे घरी बनवलेलं दही आहे, तुम्ही विकत आणलं तरी चालेल. आता आपण हे सर्व ओतून घेऊया आणि हे चांगलं घट्ट बांधून घेऊया. आता आपण याला आता चांगली गाठ बांधा आणि कुठेतरी टांगून ठेवा, नाहीतर मग एका चाळणीमध्ये ठेवून त्याच्यावर काहीतरी वजन ठेवा. आणि आता आपल्याला हे एक 6-7 तास असंच ठेवायचं आहे पाणी निथळण्यासाठी.
चला, आता एक 7-8 तास झालेले आहेत. आपण दही असं बांधून ठेवलेलं चक्का होण्यासाठी. हे बघा, आपला मस्त चक्का तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मी आता हा चाळणीत काढून घेते. तुम्ही पुरणवाटाची चाळण घेतली तरी चालेल किंवा तुम्ही हँड ब्लेंडरने केलं तरी पण चालेल. आता हे असं चाळून घेऊया हा चक्का. आपला चक्का मस्त झालेला आहे, पाणी पूर्ण गेलेलं आहे. आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने बनवायचं आहे, त्यामुळे मी ही चाळून घेतलेली आहे. हा असा पूर्ण चाळून घेऊया. हा पहा, आपला कसा मस्त स्मूथ असा गाळून झालेला आहे चक्का. चाळणीने पण खूप छान येतो श्रीखंड, आम्रखंड. हा सर्व काढून घ्या. आता आपण यामध्ये 1 वाटी पिठी साखर टाकणार आहोत. आपलं दही किती आंबट आहे त्याप्रमाणे आपल्याला साखर लागेल.
तुम्ही दही आणून चक्का बनवण्यापेक्षा डायरेक्ट विकत दुकानातून चक्का आणून बनवलं तरी चालेल. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आता आपण यामध्ये आंब्याचा गर टाकणार आहोत. आपल्याला आम्रखंड बनवायचा आहे, त्यामुळे आपण आंब्याचा गर टाकणार आहोत. मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला फक्त साधं श्रीखंड बनवायचं असेल तर आंब्याचा गर न टाकता आपला श्रीखंड तयार आहे. त्यामध्ये वेलची पावडर, थोडं जायफळ किसून टाका की आपलं श्रीखंड तयार होतं. आपण आम्रखंड बनवणार आहोत, त्यामुळे आपण आंब्याचा गर टाकलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्या. आपण आणखीन थोडा गर टाकणार आहोत. चांगला मिक्स करून घ्या. आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. थोडंसं जायफळ खिसून टाकणार आहोत. जायफळाचा वास छान येतो. थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ताचे तुकडे टाकणार आहोत. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे पहा, आपलं आम्रखंड तयार झालेलं आहे. खूप छान दिसते, कलर पण मस्त आलाय आंब्यांचा. आता आपण सर्व करायला घेऊया. हे सर्व करण्याआधी एक अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे एकजीव होईल साखर, आंबा.
थोडेसे त्यावर पिस्ता टाकते. आपल्या घरच्या घरी साधी सोप्या पद्धतीने आम्रखंड तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.